सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आज आपण या ठिकाणी उभे आहोत ते अंधेरी पूर्व कोंडीविटा बुद्ध लेणी या ठिकाणचे नाव आहे. आज आपण ज्या नगरीला अंधेरी म्हणतो ती पूर्वीची अंधेरी नसून उदेरी होती. त्यानंतर उदेरी झाली आणि आज अंधेरी म्हणून आपण त्याला संबोधित करतो. दरवर्षीप्रमाणे वर्षातून 3 वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, त्याचप्रमाणे धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि बौद्ध पौर्णिमा या तिन्ही दिवशी या ठिकाणी आम्ही सगळे बौद्ध बांधव एकत्रितपणे जमा होऊन धम्मवंदना करतो. आज आपण या ठिकाणी बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने उपस्थित आहोत. थोडासा आपण या ठिकाणचा पार्श्वभूमी किंवा इतिहास जाणून घेऊ. आज आपण अंधेरी पूर्व विभागातील कोंडीवटे बुद्ध लेणीमध्ये बुद्ध पौर्णिमा ही साजरी करत आहोत. याचे महत्त्व म्हणजे ही जी कोंडीविटा बुद्ध लेणी आहे, ही कोंडीविटा बुद्ध लेणी मुंबईतील आणि अनेक जागांवरील जसे अजिंठा आहे, वेरूळ आहे, कान्हेरी गुफा आहे, त्याच्याही अगोदर कोरलेली म्हणजे इसवी सन 200 ते 600च्या दरम्यान ही बुद्धलेणी या ठिकाणी कोरली गेली आहे. ह्याच्या पूर्व आणि पश्चिम या दोन्ही बाजूंनी मिळून या ठिकाणी एकंदरीत 19 अशा लेण्या आहेत. आणि आज आपण म्हणजे मी ज्या ठिकाणी उभा आहे ती लेणी क्रमांक 9 असं या ठिकाणी संबोधलं जातं. याचा इतिहास तर बराच आहे, परंतु याच्या पश्चिमेच्या भागात आपण जर बघू तर इथे दोन मोठे स्तूप हे कोरले गेलेले होते. आणि माझ्या मागे आपण जो स्तूप बघाल, हा स्तूप, याला बंदिस्त स्तूप असे म्हटले जाते. त्याचप्रमाणे या ठिकाणी इकडे तुम्ही दाखवा, पचिकामा निवासी इथे लिहिलेलं आहे, ब्लर दिसेल, पचिकामा निवासी गौतम ब्राह्मण गोत्र असे या ठिकाणी नमूद आहे. आणि हे दोन भावंड होते, त्या दोन भावंडांनी ही लेणी इथे दान म्हणून दिलेली आहे, असा याचा इतिहास आहे. त्याचप्रमाणे इथे अनेक शिलालेख हे कोरलेले आहेत. काही वर्षापूर्वी जाणीवपूर्वक ह्या लेणीचा ही लेणी पाडण्यात आली, म्हणजे ह्या लेणीचं नुकसान करण्यात आलं. परंतु कोंडीविटा बौद्ध लेणी बचाव कृती समितीच्या वतीने त्याचे संस्थापक सरचिटणीस माननीय प्रकाशजी जाधव साहेब यांच्या पुढाकाराने, त्याचप्रमाणे डॉक्टर सूर्यकांत देवकेकर यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी विविध कार्यक्रम हे आयोजन केले जाते. त्याचप्रमाणे आमचे मुंबईचे पॅन्थर नेते माननीय रतनजी अस्वारे साहेब, त्याचप्रमाणे सम्राटचे उपसंपादक प्रथमजी गायकवाड साहेब यांचं मोठं या ठिकाणी प्रत्येक कार्यक्रमाला सहकार्य आम्हाला लाभत असतं. तरुण पिढीच्या निमित्ताने मला देखील त्यांनी या समितीमध्ये समाविष्ट करून घेतलं आणि पुढील वारसा आपण चालवावा किंवा आमच्या सोबत आपण या कार्यक्रमामध्ये सामील होऊन ह्या कोंडीविटा बुद्धलेणीचा बचाव आणि कोंडीविटा बुद्धलेणी बचाव कृती समितीमध्ये आपण काम करावं असं त्यांनी माझ्यावर देखील जबाबदारी दिली आणि ते आम्ही प्रत्येक वर्षी पार पाडत असतो. आपण जर बघाल तर ही जी लेणी आहे, पूर्वी या लेणीवरती अनेक धर्मियांचं अतिक्रमण झालं, परंतु बचाव कृती समितीच्या वतीने आम्ही त्याचं संगोपन आणि संरक्षण करण्याचा एक छोटासा प्रयत्न करीत आहोत आणि लोकांचा देखील प्रतिसाद चांगल्या प्रकारे येतो. या ठिकाणी आज थोड्याच वेळामध्ये अक्षय आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू उपस्थित राहणार आहेत आणि प्रत्येक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आम्ही हा कार्यक्रम पार पाडतो. आपण थोडासा या ठिकाणी कॅमेरा करा अशी विनंती करतो. हे जे स्तूप आहे, ह्या स्तूपला बंदिस्त स्तूप असे म्हणतात, कारण की इतर जागेवरती स्तूप आहेत पण ते उघड्या जागेवरती आहेत आणि हे बंदिस्त आहे, म्हणजे याला विशेष उल्लेख केला जातो बंदिस्त स्तूप. हे आताचं नाव नाही, हे ऐतिहासिक नाव आहे, म्हणजे नमूद आहे. याचा इतिहास आपण पाहिला तर असा याचा इतिहास आहे. या स्तूपला बंदिस्त स्तूप असं म्हणतो. आपण बाकीच्या पण ठिकाणी कॅमेरा मारा.